शुभ सकाळ गाईज. आता दहा वाजलेले आहेत आणि आम्ही दुर्वा आणायला चाललोय दोघं जण. बघू इकडे देवळाच्या माळावरती दुर्वा वगैरे भेटतो का ते. आणि आजचा गणपतीचा शेवटचा दिवस म्हणजे विसर्जनाचा दिवस.
लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाम घेण्यात मी माऊली.
आज सगळ्यांचे गणपती, गौरी गणपती विसर्जन करणार. सगळ्यात दुःखद दिवस जो असेल गणपतीतला तो आजचा विसर्जनाचा दिवस.
लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाम घेण्यात मी माऊली.
सो आता आपल्या घरातली आरती करायची आहे थोड्या वेळाने. त्याच्यानंतर मग
तुळस तुझ्या उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली.
थोड्या वेळाने जेवण वगैरे झाल्यानंतर, नाही जेवायच्या अगोदर आहे सगळ्यांच्या घरातली आरती करून तीन साडेतीन पर्यंत गणपती हलवणार आणि मग नंतर विसर्जनाची तयारी. तुम्हाला सगळं दाखवेन कसं विसर्जन वगैरे करतात ते आमच्या इकडे.
चाले जय घोष माऊली माऊली तुझा जय घोष, माऊली माऊली चाले जय घोष, माऊली माऊली.
सो बघत राहा. सो गाईज, आम्ही एवढा दुर्वा जमा केलेला आहे आता, तुम्ही पाहू शकता.
लगेच.
हे फक्त आम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे. काय
हा.
ही बाबा सरडा इकडे, काय सरडा गेला एक, दिसतोय का नाही?
केवढा होता?
सो हे रोजचीच काम आहेत, बट रोज शूट नाही करता आला तर आज शूट केलंय. आज तुम्हाला दाखवतोय. हे वातावरण बघा, आत्ताच पाऊस येऊन गेला जस्ट. आम्ही छत्री वगैरे काहीच नव्हती आणली. झाडाखाली थांबलेला झाडाचा आसरा घेऊन. हा आमच्या घरी जायचा रस्ता, वाट, पायवाट आहे. सो गाईज, मी दुर्वा साफ करतोय आता. पाहू शकता हे दुर्वा साफ करायचे आहेत. सध्या मी एकटाच आहे इकडे, सगळे काय माहीत कुठे गेलेत. सो दुर्वा साफ करून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. सो गाईज, आम्ही सगळेजण आता आरतीला जातोय.
आणि मी ढोलक आहे.
ह्याने तबला घेतलाय,
तुझ्या वारे माझे विठू माऊली.
टाळ.
माझा जय देव जय देव. मोरया पुढल्या वर्षी लवकर या रे गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. उंदरावर बसून कशी उडते सारे. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे कामनापूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन
या गणपतीचा एक फोटो काढा आणि मला पाठवा.
बारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, देवी
कर्पूर गौरा गौरी शंकरा, आरती करू तुझला ओ देवा, आरती करू तुझला. नामस्मरणा प्रसन्न होई पावती भक्ताला ओ देवा, आरती करू तुझला. त्रिशूल डमरू शोभते हाती, कंठी शंकर भोळा ओ देवा, आरती करू तुझला.
सो गाईज, फायनली तो क्षण आलेला आहे, तो म्हणजे विसर्जनाचा क्षण. सगळ्यांचे डोळे भरून येतील. <laughs> हा क्षण नकोसा वाटतो गणपतीच्या सीझनला. मग कसं वाटतंय प्रणव तुला गणपती आज म्हणजे शेवटचा दिवस, आरत्या वगैरे झाल्या करून आपल्या आणि आता विसर्जनाची तयारी चालली आहे, तर
हम्म. जायचंय, विसर्जनाची तयारी करायची आहे आता.
काही दोन शब्द.
सो थोडा वाईट वाटतंय.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती निघाले चैन पडेना.
गावाला
गणपती निघाले चैन पडेना. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती हे
गणपती
पाठी हे करा.
बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती. फोटो काढायचा ना.
गजानन
गणपती बाप्पा.
है जिया. बापा मेरा साथ जो तूने है दिया, बापा तेरी करुणा में जग जी लिया. तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, राजुती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सारा जग तेरी ही तो माया, सब मेरी खातिर तू ही लाया. इस धरती का तू जो दाता, इसे संवारूंगा है ये वादा. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा बटवा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव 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 जय देव.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया.
निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. तुटलेल्या काचेच सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती अन दिवस काळोखात.
माझ्या देवा.
आल्या गेल्याची नात्या गोत्याची नजर दूर काढ देवा, घरातल्याची दारातल्याची नजर दूर काढ देवा.
वचनांचा पाचोळा उरला उन्हात, भटकतो बाणवाण मनातल्या मनात माझ्या देवा. माझ्या देवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
सो गाईज, गणपतीचं विसर्जन झालेलं आहे.
विसर्जन झालेलं आहे, विसर्जन झालेलं आहे आता.
थोडा दुःखद क्षण होता, पण मजा आली पाण्यात पोहायला वगैरे.
आणि आता आम्ही विसर्जन करून घरी चाललो आहे.
मोठ्याने बोल.
आता आम्ही घरी विसर्जन करून घरी चाललो आहे. आणि आता हा खूप म्हणजे वाईट क्षण होता माझ्यासाठी आजचा.
हम्म म्हणजे आता घरी गेल्यावरती असं वाटेल की सुन पडेल हो, असं वाटेल मेन माणूस घरातला गायब झालाय.
तरी घर असं सुन सुन पडेल पूर्ण एकदम, गेलेला असं वाटतंय.
हम्म सो मखर पण खाली झालेलं आहे.
हम्म
रोजच्या होणाऱ्या आरत्या, भजन, एक वर्ष परत वाट पाहावी लागेल त्याची.
भेटू पुढच्या वर्षी. सो गाईज, हा व्लॉग आम्ही इथे समाप्त करतो.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पाला.
थोडा हा थोडेसे क्लिप्स तुम्हाला दाखवतो की कसं आमचं मकर कसा म्हणजे विना गणपतीचा कसं बोलतो ते
नाही, हा अशी ते म्हणजे बोलता पण येत नाहीये, एवढं झालंय. <laughs> तरी बरं एक आज पाऊस नाही पडला.
हा पाऊस पाहिजे होता पण थोडा तरी.
हम्म सो भेटू तुम्हाला घरी गेल्यावरती फ्रेश जाऊ.
हम्म चला. तो काय घरी पोचलोय, तुम्हाला दाखवू शकतो आता घर कसं सुना पडलेलं आहे.
सो गाईज, आम्ही घरी आलेलो आहे आता. हम्म पूर्ण वातावरण एकदम सुन सुन झालंय.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना. देव बाप्पा, खरं सांगू, आता तुझी खूप आठवण येईल. पुढच्या वर्षी मी तुला खूप खूप लाडू मोदक खायला देईन, पण तू लवकर ये, मी तुझी वाट बघते.